बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आज अंबेजोगाईला आले होते. त्यांनी अंबेजोगाई शहर सोडताच अवकाळी पावसाचे विजेच्या गडगडाटासह आगमन झाले. गेली दहा वर्षात एवढा विजेचा गडगडाट अंबेजोगाईकरांनी कधीही ऐकला नव्हता. लोक अक्षरशः जीव मुठीत धरून घरात बसले होते. वीज शहरापासून जवळच असलेल्या मोरेवाडी गावातील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या शिखरावर पडली. वीज पडल्याने शिखराचा अंशतः भाग डॅमेज झाल्याची माहिती अंबेजोगाईचे तहसीलदार तरंगे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली. या घटनेसंदर्भात मोरेवाडीचे सरपंच औदुंबर बोरे म्हणाले की मोरेवाडीतील नागरिकांना बराच वेळ समजले नाही की वीज कुठे पडली, कारण आवाज एवढा मोठा होता की सर्वजण भयभीत झाले होते. नशीब चांगले, जीवितहानी झाली नाही. दुसरीकडे अवकाळी पाऊस आला की पावसाचे पाणी पंचायत समिती समोरील रस्ता असो की ज्यांनी पंचवीस वर्ष नगर परिषदेवर सत्ता उपभोगली त्यांच्या पेट्रोल पंपावर पाण्याचा ढोळ साचू लागला आहे. निसर्ग खुणवत आहे, मात्र नगर परिषद प्रशासनाचे डोळे उघडायला तयार नाहीत. गेल्या पावसाळ्यात छत्री डोक्यावर घेऊन भर पावसात दोन नेत्यांनी दोन जेसीबी घेऊन मंगळवार पेठेत आले होते. तो रस्ता आजही त्याच अवस्थेत आहे. मग अंबेजोगाई शहरातील जयवंती नदीचा नाला झाला, मात्र पावसाचे पाणी जाणार कुठून? या प्रश्नाचे उत्तर कोणाकडे नाही. उद्या निसर्ग कोपला तर प्रशासनाची तयारी काय? विचारणार कोण? कोणीही नाही, असेच खेदाने म्हणावे लागते.